हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल Vaishnavi Fashion Designer वरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये hookpatti आणि आयपट्टी कशी लावायची, hookpatti कोणत्या साईडला लावायची, आयपट्टी कोणत्या साईडला लावायची ते खूप सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर क्लिक करा. ठीक आहे, तर चला सर्वात आधी बघा, आपण ज्या साईडनी बसतो तर मशीनवरती, तर आपला उजवा साईड आणि डावा साईड. तर बघा, हा जो आहे तो आपला डावा साईड आहे आणि हा आपला उजवा साईड. तर डाव्या साईडवरती आपल्याला hookpatti अटॅच करायची असते आणि उजव्या साईडवरती आपल्याला आयपट्टी अटॅच करायची असते. ठीक आहे, इतकं क्लिअर झालेलं. त्यानंतर बघा, सर्वात आधी आपण डाव्या साईडनी hookpatti अटॅच करून घेऊया. तर hookpatti ही नेहमी सरळ साईडवरून अटॅच करायची असते. तर इथे साधारणतः मी 2 इंचाची पट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि तिला बघा लास्टवरून फोल्ड करून घेतलेला आहे पाव इंच इतकं आतमध्ये आणि तिला आणखी डबल फोल्ड केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा डबल फोल्ड पट्टी करून घेतली. त्यानंतर ही जी पट्टी आहे ती आपल्याला सरळ साईडवरती बघा गळ्याचा आकार जो आहे त्या साईडने आपल्याला अटॅच करायची आहे. तर साधारणतः पाव इंच इतकं अंतर सोडून आपल्याला ही पट्टी जी आहे ती अटॅच करताना शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघा, कमी जास्त अंतर व्हायला नको, सेम इतकं अंतर ठेवायचं. बघा इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, इथे मी साधारणतः फक्त पाव इंच इतकं अंतर सोडून शिलाई लावून घेत आहे हुकपट्टीला. शिलाई लावून झाल्यानंतर बघा इथे ही जी पट्टी आहे तिला आपल्याला आतमधल्या साईडने फोल्ड करायची आहे. म्हणजे आपण सरळ साईडवरून तिला अटॅच करून शिलाई लावून घेतली, त्यानंतर ती पट्टी आपल्याला उलट्या साईडवरती फोल्ड करून घ्यायची आहे. आणि वरच्या साईडने एक बघा कॉर्नरवरती आपल्याला प्रेस शिलाई लावून घ्यायची आहे. आणि शिलाई लावताना नक्की आपली जी शिलाई आहे कॉर्नरवरून ती पॅक नक्की करायची, म्हणजे ती निघायला नको ना म्हणून. तर बघा या प्रकारे इथे प्रेस शिलाई जी आहे ती लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा इथे प्रेस शिलाई लावून झालेली आहे. त्यानंतर ही जी पट्टी आहे बघा, आपला जो पार्ट आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा ही जी आपली हुकपट्टी आहे तिला बघा या प्रकारे या साईडने सुद्धा एक शिलाई लावून घ्यायची आहे, ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना सेम त्याच प्रकारे.
ठीक आहे. त्यानंतर बघा, जो गळ्याच्या साईडने एक्स्ट्राचा कपडा उरलेला आहे त्याला आपल्याला गळ्याच्या आकाराने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे आपला राऊंड गळा आहे, सिम्पल ब्लाऊज आहे म्हणून. तर बघा, इथे राऊंड गळा आपल्याला कट करून गळ्याच्या आकाराने ती पट्टी एक्स्ट्राची जी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर बघा, डाव्या साईडने आपण हुकपट्टी लावून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आयपट्टी लावायची आहे. तर आयपट्टी ही आपल्याला उजव्या साईडला लावायची आहे. तर हुकपट्टी ही आपण सरळ साईडवरून अटॅच केली होती आणि आयपट्टी जी आहे ती आपल्याला उलट्या साईडवरून अटॅच करायची आहे. तर बघा, ज्या प्रकारे आपण हुकपट्टीला फोल्ड केलेलं होतं त्याचप्रकारे डबल फोल्ड पट्टी घ्यायची आहे आयपट्टीसाठी. आणि बघा, कॉर्नर या स्टार्टिंगला शिलाई जी आहे ती लॉक करून घ्यायची आहे आणि साधारणतः पाव इंच इतकं अंतर सोडून उलट्या साईडवरून आपल्याला ही जी पट्टी आहे आय पट्टी ती अटॅच करताना एक शिलाई लावून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, ह्या जी पट्टी आहे तिला आपल्याला सरळ साईडवरती फोल्ड करून घ्यायची आहे. आणि म्हणजे इथे एक्स्ट्राचा कपडा जास्तच होता म्हणून मी तो कट करून घेत आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, इथे काही अंतर सोडून शिलाई लावून घ्यायची आहे, कारण या साईडने आपल्याला मशीननी आय करायची असते म्हणून थोडं अंतर सोडून एक शिलाई लावून घ्यायची आहे. 5 नंबरची शिलाई लावली तरीही काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा, इथे सुद्धा एक्स्ट्राचा फॅब्रिक जो आहे तो कट करून घेतलेला आहे. या प्रकारे आपली आयपट्टी जी आहे ती रेडी झालेली आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी हुकपट्टी आणि आयपट्टी ही कशी लावायची, हुकपट्टी कोणत्या साईडला लावायची, आयपट्टी कोणत्या साईडला लावायची हे मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. लवकरच भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.